ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मालवाहतूकदार व ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा निर्धार मेळावा संपन्न. मंगळवारी 12 रोजी कराड तालुका माल ट्रक वाहतूकदार संघटना व Karad Goods Transport and Motors Owners Association Karad, जिल्हा सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने पश्चिम महाराष्ट्रातील वाहतूकदार संघटना प्रतिनिधी व ट्रान्सपोर्ट असोसिएशन यांच्या विचाराने पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले, शिरोली, शिरोळ, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण, खेड, महाड, पेठनाका, विदर्भ, मराठवाडा वाहतूकदार संघटना प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत निर्धार मेळाव्याचं आयोजन कराड येथे करण्यात आलं होतं.
यावेळी वाराई वाहनधारकाने देणे लागत नाही याबाबत पणन संचालक डॉक्टर केदारी जाधव यांनी काढलेल्या परिपत्रकाला स्टे देणाऱ्या पणन मंत्री अब्दुल सत्तार यांचा निषेध करण्यात आला. त्यांनी काढलेल्या स्टेच्या पत्राची होळी करून त्यांच्या नावाने बोंब मारण्यात आली. कराड येथील माल ट्रक वाहतूकदारांचा निर्धार मेळावा यशस्वी करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील माल ट्रक वाहतूकदारांचे खंबीर नेते तसेच कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष बापू जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. ट्रान्सपोर्ट्स ट्रकधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.